कशाला खोकत आहे कळलं मला आले तर मग आले तर काय पाणी बिनी आणून द्यायची पद्धत मला नाही येत पद्धत पिद्धत तसली आहे का मान ओळून बसायचं माणसं आल्यावर बोला की काय म्हणतोय मी हा काय घरी कोण आहे का नाही सगळं शेतात गेले आणि तू बसली दिसत नाव बर काय चाललंय मग तुझं मस्त चाललंय मस्त चालले ना काय फोन बिन काय नाही केला एवढ्यात आठवण येते का नाही तुम्हाला कळत नाही मला काय आता माझा फोन उचलला तर पाहिजे ना तू फोन करायला काय मग काय विचार काय केलाय तू कसला विचार घरी यायचंय का नाही आता तसं तुम्हाला मी नकोच वाटते ना कशाला आलात नको वाटत तर हिथपर्यंत आलो असतो का मी आता दीड महिन्यानंतर नंतर ना हा म्हणजे वाट बघितली म्हणायचं माझी घ्यायला काय एकटीच काय व्या तुमच्या सारखी नाही मी मंत्र बिंत्र नाही शिकली फेकून आणायची मला तस जाऊ द्या मला तसलं माझ्या आई बापांनी नाही शिकवलं तुमच जाताय का तुम्ही माझ्या आई बाप यांनी जाऊन जाताय का म्हणजे अरे जावं कराच मी घरी आलोय जेवण बिवण नाश्ता पाणी चहा काय उपकार तुम्ही येऊन नाही एवढं काय केलंय त्याला एवढं काय केलं इतक्या दिवस कुठं तुम्ही मला नेयला <coughs> आलो ना नेहायला आलो नाही म्हणून का आता आलोय यतनस्ति? की का उपकार केला आता आलो म्हणून आता मी येत नसतो येत नसती एवढं काय चिडायचं त्यात हा नवरा बायकोची भांडण होत नाही का अर सगळं होत उलट ते चार भिंतीच्या आत ठेवायचं असतं तुमचं म्हणजे आपल्या जागाला बोमलून सांगायचं नवऱ्याने मारलं नवऱ्याने शिव्या दिल्या अर तर तुला एक आतली गोष्ट सांगू का तुझ्या आईला ना विचार बापानी किती वेळा हाता खालून काढ मम्मी पप्पा जायचं ना अगं सांगतोय मी उदाहरण त्यांची पण भांडण झालीच असतील का नाही आमची तर काय फुल हाना मारि द रिंकूस तेच व्हायचे म्हणून मला मारत आय आग मारण बिरण सुद्धा एक प्रेमाचा भाग असतो असलं कसलं प्रेम ती हा आपण आपल्या हक्काच्याच माणसाला आणतो का नाही उद्या रास्त्यान कोणी चालला आणि मी हानायला लागलो तर लोक धरून नाही का तोडवायची मला ऐकून घेईन का माणूस तू ऐकून घेतलं म्हणजे शेवटी बायको आहे तू बरं झालं गेलं राग सोडून द्यायचा आता किती दिवस धरून ते आहे का नाही <laughs> मला यायचं <laughs> नाही नाही यायचं नाही तुला न्यायलाच नाही आलो मी पण म्हणलं बघाव आपलं काय चौकशी राग मावळ आहे का नाही कुठेतरी आमच्या गावात पण असल एखादी बाई बिंड तसं नाही मारत मी जसं तुम्हाला बायकोची गरज नाही म्हणल्यावर कुठेतरी लपडीत असतील तुमची मी काय बघायला आहे काय आणि तू होती का नवऱ्या इतके दिवस माझा नवरा ठेवतो का मला नीट जस मला लय जपत असते ना नीट ठेवतो आर तू फक्त हो म्हण तू ये पर्यंत सगळे रस्त्याच्या कडेनी अशी फुलांची झाड लावतो फुल ठेवून तो स्वागत करतो चल कधी एक फुल देऊन माहिती का फिल्लर असताना गोळा करणार कशाला डोक्याचा भाजीपाला करताय ग बसा की आता फुल तोंड घेऊन माकडा माकडावर ना आठवलं फुलं द्यायला काय हरकत नाही पण या खादी जर मधमाशी बसलेली असली त्या तुला चावली तर तो तुझं तोंड माकडा नाही का व्हायचं भाने आहे का तयार भाने लगेच असते तुमच्याकडं काय द्यायचं नाही म्हणून सांगा की बर मग काय करते आता काय करू कर नाही काय विचार काय केलाय यायचं वाटत आता या आता लागलच की हा आता कसं यावं लागणार शेवटी आपलं घरी आपलं म्हणलं माझं नाही म्हणलो आपल्या दोघांच येते का नाही आणि बाकीचे नाही बाकी त्यांना <laughs> हो वा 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 आता कसं घरच्यांचा पण विचार करायला लागली तू मग बॅग भरा की आता तुम्ही मी जाऊ द्या जेवण करा मग जाऊ अरे वा बघा असंच असते अहो आतून प्रेम असते पण ते वर्ण वर्ण पण दाखवत जा कधी कधी आम्हाला बरं वाटेल आणि भांडणं व्हायची नाही एक काम करतो आता मी येणार रानात जाऊन तुझ्या घरच्यांची गाडी घेऊन येतो तोपर्यंत तू बॅग बिग भरून तयार ठेव आणि घरचे व्यवस्थित आहेत ना नाही तर सटकवायचे मला तिथंच नाही आमचे मम्मी पप्पा नाही तसं जावायला हडतोड करणार आहे हा ते माहिती आहे आम्हाला लय गुणवान आहेत ती जाऊ ग मग गाडी घेऊन येतो त्यांची जावा हा तू बॅग भरतो ना तोपर्यंत आम्ही भरतो मी पण जातो 拉帮不拉黑了。<laughs>